विघ्नहर्ता कोंबडी खत सप्लायर्स सलगरे. आमच्याकडे पॅकिंगमध्ये अंड्याच्या कोंबडीचा कोंबडी खत मिळेल. उच्च दर्जाचे नैसर्गिक कोंबडी खत पुरवणारे एक विश्वासार्ह नाव. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे खत शंभर टक्के सेंद्रिय व उच्च दर्जाचे आहे. जमिनीतील सूक्ष्म पोषक तत्वांचे प्रमाण वाढवून पिकांच्या मुळांची वाढ जलद होते व उत्पादन क्षमता वाढते. कोंबडी खताचे फायदे असे की जमिनीचा सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात वाढतो, जमिनीचा पोत सुधारतो. ऊस, केळी, भाजीपालासह सर्व पिकांसाठी उत्तम सेंद्रिय खत म्हणजे विघ्नहर्ता कोंबडी खत. आपल्या ऑर्डरनुसार फक्त आठ दिवसात खत थेट शेतावर उपलब्ध. ऑर्डरसाठी संपर्क बहात्तर एकोणपन्नास पस्तीस सत्याऐंशी शहाण्णव. रमेश बंडगर, सलगरे, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील बेळंकी येथील एकाची ऊसतोड मजूर पुरवण्यासाठी म्हणून पैसे घेऊन त्याची फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी सदर व्यक्तीने पोलिसात फिर्याद दिली असून मिरज ग्रामीण पोलिसांनी एकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. फेब्रुवारी दोन हजार बावीस ते एप्रिल दोन हजार तेवीस या कालावधीत मिरज तालुक्यातील बेळंकी येथे ही घटना घडली आहे. या प्रकरणी दिनांक एक डिसेंबर रोजी पोलिसात फिर्याद देण्यात आली आहे. संभाजी वसंत रणदिवे, वयवर्ष अठ्ठेचाळीस, राहणार बेळंकी, तालुका मिरज यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. किरण बालाजी कुराडे, वयवर्ष सव्वीस, राहणार अर्नी धाराशिव याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सुमारे अकरा लाख सात हजार रुपयांची फसवणूक झाल्याची नोंद पोलिसात झाली आहे. पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की किरण कुराडे यांनी संभाजी रणदिवे यांना ऊस तोडणीच्या कामासाठी मजूर पुरवितो असे आश्वासन दिले. रणदिवे यांच्याकडून रोख व ऑनलाईन स्वरूपात अकरा लाख सात हजार रुपये घेतले. मात्र रणदिवे यांना कामगार पुरविले नाहीत. कामगार पुरवितो असे आश्वासन देऊन पैसे घेऊन कामगार पुरवठा न करता फसवणूक करून सदर रकमेचा अपहार केल्याची फिर्याद पोलिसात देण्यात आली आहे. मिरज ग्रामीण पोलिसांनी या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.